बऱ्यापैकी ना ही केळी आणखीन पण गच्च तर एकदम क्रिस्पी झाले. तर नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ना तुम्ही पाहिला असाल गौराईच्या व्हिडिओमध्ये, तर केळी जी होती भरपूर सारी हिरवी केळी होती, तर त्याचाच मी आज ना चिप्स बनवणार आहे. ते एक भरपूर सारी केळी आहे, तर आज मी जे चिप्स बनवणार आहे ते उपवासाला वगैरे चालतात, कारण केळी उपवासाला चालते, कोणत्याही उपवासाला केळी चालते. आणि आता नुकतीच नवरात्रसुद्धा येणार आहे, तर तोपर्यंत 1 ते 2 महिनेसुद्धा ही चिप्स राहतात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि तर एवढी केळी आहे आणि बऱ्यापैकी ना ही केळी आणखीन पण गच्च आहे. या केळीला जवळपास ना काढून एक 10 दिवस झालं तरीसुद्धा व्यवस्थित आहे. त्या झाडाला काय प्रॉब्लेम झाला होता काय माहिती, म्हणजे हा झाडाची जवळ फांटा आहे तुटला आणि त्यामुळे हे केळी काढण्यात आली. तर म्हटलं वेस्ट घालवण्यापेक्षा याचे चिप्स बनवूयात, कारण खूप छान चिप्स होत आहेत आणि मी काल ट्राय केले होते, खूप छान झाले होते. म्हणलं तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. वरची साल जी आहे गच्च असते, त्यामुळे हे निघत नाही आणि याला असंच काढावं लागतं, म्हणजे चाकूच्या साहाय्याने. तर अशी सालपट्टी याची काढावी लागते, कारण खूप गच्च असतं हे. तर अशा पद्धतीने त्याला काढून घ्यायचे पूर्ण साल याची. त्यांना जास्त करून ठेवू शकत नाही आपण, एक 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 साल काढायची आणि लगेच करावं लागतं, त्यामुळे मी लगेच कढई ठेवते. त्याच्यामध्ये तेल जास्त टाकून घ्यायचं आहे, त्यामुळं तळायला काही प्रॉब्लेम येत नाही, कारण तो खूप चिकट असतो, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर तेल छान तापल्यानंतर डायरेक्ट आपल्याला ह्याच्यामध्येच खिसून घ्यायचं आहे, कारण हे छोटे आहेत म्हणून त्यामुळे मी गोल करणार नाही, लांबमध्येच करणार आहे. तर तेल चांगलं तापायला पाहिजे. तेल छान तापल्यानंतर व्यवस्थित होतं, थोडासा वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. बरेच जण काय करतात, मिठाच्या पाण्यामध्ये धुतात त्याला, तेही केलं तरी चालतं, पण मी काही मिठाच्या पाण्यामध्ये वगैरे धुवत नाही, डायरेक्ट असंच बनवते, त्यामुळं असे हे पण छान लागतात.
त्यानंतर काढल्या काढल्या काय करायचं, याच्यावर थोडंसं तिखट आणि मीठ टाकायचं. मसाला वगैरे टाकलं तर चालतो, पण काय होतं जर उपवासाला चालत नाही मसाला, त्यामुळे मसाला टाकायचा नाही. आणि खूप दिवस टिकतात पण. आणि मुलांनाही खूप आवडतं. आणि जसं ना गौराई विकून म्हणजे गावाकडून घेऊन आलत ना, तसं ते महागा लागलाय, मम्मी कर, मम्मी बनव. मध्यंतरी त्याला बनवून सुद्धा दिले मी, काल थोडेसे बनवले होते, परवाही बनवले होते. म्हणलं तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करा म्हणून थोडासा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान व्यवस्थित भाजल्यानंतरच त्याची टेस्ट छान लागते, कारण एकदम कुरकुरीत होतो. जसं चिप्स आपण बाहेरचे खातो पॉकेटमध्ये, त्या टाईपमध्येच होतात, खूप छान होतात. तर बघा असे झाले तर एकदम क्रिस्पी झाले तर बघा एकदम छान होतात. यावर थोडंसं तिखट टाकायचं आणि मीठ टाकायचे. एकदम छान आणि क्रिस्पी होतात. खूप छान झाले तर बघू शकता तुम्ही. तर एक वेळेस ना नक्की ट्राय करा.
छान झालेत ना?
हो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.